मेळघाटात आजही भारतीय संस्कृतीमधील हजारो वर्षापूर्वीची चालीरीती दिसून येते. मेळघाटात जुनी संस्कृती, रूढी, परंपरा व चालीरीती आजही अस्तित्वात असून येथील नागरिक आपल्या देवी देवतांची मोठ्या भक्तीने पूजा अर्चना करतात. असेच एक उदाहरण मेळघाटातील चिखलदरा येथील देवी पॉईंट येथे दरवर्षी दुर्गा उत्सवाच्या दरम्यान बघावयास मिळते. अंबादेवी संस्थान अमरावतीशी जोडलेल्या देवी पॉईंट चिखलदरा येथे मेळघाटातील आदिवासी व इतर समाजाची मोठी श्रद्धा असून दरवर्षी नवरात्रीचे औचित्य साधून हजारोंच्या संख्येत भक्तगण येथे भेट देतात. मात्र गेल्या वर्षापासून कोरोना व त्यामुळे लावण्यात आलेल्या लॉकडाऊनमुळे मंदिर, मस्जिद, चर्च व इतर देवस्थान बंद होते. सध्या परिस्थितीमध्ये देशातील लॉकडाऊन हटविण्यात आले असून त्या अनुषंगाने नवरात्रीच्या एक दिवसापूर्वीच मंदिराचे द्वार उघडण्यात आले आहे. मात्र मेळघाटातील श्रद्धाळू आणि भक्तगणांनी या मंदिराला बैलबंडीच्या सहाय्याने भेट दिली. तसेच या दुर्गा महोत्सवाच्या काळात पाहिजे तेवढा वेळ उपलब्ध न झाल्यामुळे भक्तगणांनी दरवर्षी नेहमीप्रमाणे मातेचे दर्शन केल्याचे दिसून आले आहे. देवी पॉईंट मंदिरात जाऊन मेळघाटातील भक्तगणांनी हजारोंच्या संख्येत चिखलदरा स्थित देवी पॉईंटला भेट देऊन मातेचे दर्शन केले आहे. आता जर देवाच्या कृपेने पुढच्या वर्षी कोरोनाचे संक्रमण म्हणजेच तिसरी लाट आली नाही तर नक्कीच मेळघाटातील भक्तगण मोठ्या संख्येने चिखलदरा येथे भेट देऊन देवी मातेचे दर्शन करणार हे मात्र नक्की. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.